Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुंजोटी मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात साजरी. उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे मोहम्मद पैगंबर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष हारून मुजावर, उपाध्यक्ष जुबेर काझी, अमीर शेख, जाकीर मुजावर, अनवर सौदागर, अजीज इनामदार, सद्दाम औटी, इम्रान मुजावर, आमिर काझी, सदाम सुलतान, मेहबूब पठाण, मोईन पठाण, एजाज कागजे, गावातील सर्व मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे तेली समाजाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. तेली समाज गुंजोटी, तालुका उमरगा अभिनंदनीय गुणगौरव कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी प्रतिमेचे पूजन अध्यक्ष व प्रमुख यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे मार्गदर्शन श्री प्रवीणजी स्वामी सर, माननीय अध्यक्ष रोटरी क्लब उमरगा, श्री संतोषदादा कलशेट्टी, तालुका अध्यक्ष समाज संघटना, श्री सुभाष साखरे सर, सेवानिवृत्त, श्री शिवण्णा कलशेट्टी उमरगा, ती काशीनाथ निर्मळ सर. सूत्रसंचालन परमेश्वर साखरे यांनी केले. अनुमोदन श्री शैल कलशेट्टी, अध्यक्ष श्री विश्वनाथ टोपे सर, बाबुराव कलशेट्टी व उमरगा तालुक्यातील तेली समाज बांधव, प्रामुख्याने महिला व पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.